हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज माझे मित्र मैत्रिणींसाठी मला हे विचारायचं आहे, किती जणांना असं वाटते, अहो 50शीचा झालो किंवा झाले, हां, 60 ओलांडली, आता काय करू, असं वाटतंय तुम्हाला? हो, ते आज मला तुमच्याशी बोलायचं आहे. अगदी तुमची बहीण म्हणा, मैत्रीण म्हणा बोलतीये असं समजून घ्या आणि नीट विचार करा. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ह्यांचं वय काय आहे? 74 इयर्स. शी जिनपिंग ह्यांचं वय काय आहे? 72 years. Putin 72. Donald Trump हे तर सगळ्यांचे मोठा भाऊ आहे, 79, 80ला एक वर्ष कमी आहे फक्त. असंच आपल्याला बरीच नावं भेटतील. आयतुल्ला खोमेनी 86 इयर्स, ते आणि मोठे आहेत. आणि बेंजामिन नेतन्याहू ते तरी 75 इयर्स आहेत. मी काय ह्या लोकांची आत्ता नावं घेतली म्हणजे हे लोक जग इकडचं तिकडे करू शकतात एवढी ताकद आहे. ते जगाला हलवतात. Am I right? जगाला हलवतात ह्या वयातही. डोनाल्ड ट्रम्प टॅरिफविषयी बोलले तेव्हा जगभर काय चाललं होतं, म्हणजे अजूनही ह्या वयात ते जग हलवू शकतात. ओके, आपण काही तेवढे नको, ॲटलिस्ट आनंदी, सुखी, समाधानानं तर राहू शकतो. हां, ॲक्टिव्ह राहू शकतो नक्की, उत्साहानं राहू शकतो हो, आनंदानं राहू शकतो हो. ते हे सगळेसाठी आपण काय करायचं ह्याच्याबद्दल थोडंफार मला आज बोलायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची. ही आपण घ्यायची, लोकांवर अवलंबून राहू नका. काय करायचं? उठल्यावर एक ग्लास पाणी प्यायचं.
थंडीचे दिवस असले तर गरम प्या, नाही ते उन्हाळ्याच्या दिवसात it depends on you तुम्हाला, पण उठल्यावर आधी पाणी प्यायचं, चहा कॉफी नंतर. का म्हणजे रात्रभर आपली बॉडी डिहायड्रेट झालेली असते, म्हणून त्याला पाण्याची गरज आहे. हे अगदी छोटा, मी आज तुम्हाला जे काही सांगणार आहे तिथे तुम्हाला काही 5 रुपयेसुद्धा खर्च करावे लागत नाही. फक्त डिसिप्लिन, शिस्त पाळावी लागते, एवढंच. उठल्यावर पाणी प्यायचं नियमानं, नाही तर उठलं उठलं की चहा कॉफी प्यायची आपले बरेच लोकांना सवय असते. नाही, पाणी प्या, त्यांना कोमट पाणी पाहिजे, ते कोमट पाणी प्या. कोणी मीठ घालून पाणी पिते, कोण लिंबू पिळून, व्हॉटएव्हर, हां, तुम्हाला जे आवडते, पण एक ग्लासभर पाणी उठल्यावर लगेच आपले पोटात जायला पाहिजे. त्यामुळे नंतर आपला खाणं पिणं शक्यतो घरात बनवलेलं ताजं, आणि अधूनमधून पण पाणी पित राहायचं. आणि वॉकिंग म्हणा, आपल्याला जे काही व्यायाम होते, स्ट्रेचिंगचा व्यायाम म्हणा, अहो साधं साधं करा. आपल्याला शाळेत शिकवत होते तर व्यायाम केला तरी चिक्कार आहे. स्ट्रेचिंगचा व्यायाम करा, हे सगळं महत्त्वाचं आहे. हे व्यायाम करा आणि विचार असा कधी करू नका, माझं वय झाले आता काही 50 ओलांडली, 60 ओलांडली, 70 ओलांडली. नाही, बिलकुल विचार करायचा नाही. कायम असा विचार करायचा, मी कसं अजूनही हेल्दी आणि यंग राहू शकते, हा विचार करा. कधीच असा विचार करू नको, यो मला 70 झाली वर्ष, मला 80 झाली, मला 60 झाली. नाही, वय म्हणजे it is just number, nothing else. जगातले कितीतरी लोकांचं वाचा तुम्ही, बघा, तुम्हाला कळते वय म्हणजे हे काही नाही आहे, फक्त नंबर आहे, नथिंग एल्स. त्यामुळे आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवा. आरोग्य व्यवस्थित ठेवायला म्हटलं तुम्हाला खाणं, नंतर तुमची हालचाल पाहिजे. काही करा तर वॉकिंग करा, सकाळचं जरा उन्हात बसा. तुम्ही वॉकिंगला बाहेर जात असला तर ॲटलिस्ट खिडकीजवळ किती ऊन पडते तिथे बसा आणि शांत राहायला शिका. आता शांत राहायचं शिकायचं कसं? देवपूजा आवडत असली देवपूजा करा, भजन करा, मेडिटेशन करा, सेल्फ थिंकिंग करा.
असं करून व्यवस्थित शांतपणे राहायचं आणि इगो ठेवायचा नाही. कोणी काही बोलला असेल, काही वागला असेल, काही केलं असेल, सोडून द्यायला शिकायचं. अहो, ह्या वयात होते. मी तुम्हाला मला वाटते पूर्वीचे कुठले तरी व्हिडिओत सांगितले, मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता, तिचे मुलीकडे गेली होती, पण मुलीचं वागणं पण तिला खटकलं. आधी हिचे हातात सगळं काही होतं, नोकरी करत होती, पैसा होता भरपूर, तेव्हाच तिचं वागणं. आणि आत्ता आईची गरज नाही, फिजिकली होत नाही तिला, फायनान्शियली पण तिची पेन्शन तिलाच लागतीये म्हटल्यावर तिचं वागणं बदललेलं होतं, तिला खूप दुःख झालं. अशा वेळी कोणी तुम्हाला कुठे काही वाटलं तर let it go, बिलकुल मनाला लावून घेऊ नका. मीच माझा मित्र आहे किंवा मीच माझी मैत्रीण आहे, दुसरं कोणी नको मला माझी काळजी घ्यायला म्हणून सांगा. त्यामुळे पहिलं हेल्थ चांगलं ठेवायचं, फायनान्शियल फ्रीडम ठेवायचं. पेन्शन वगैरे तुमची असली की काही प्रॉब्लेम नाही, किंवा काही भाडी येत असली की नाही, तुम्ही प्रायव्हेट जॉब करत असला तरी तुमचेसाठी, तुमचे रिटायर्ड लाईफसाठी थोडं तुम्ही ठेवायला पाहिजे. आणि तुमचे खरे मित्र असले तर ठेवा, नाही ते म्हणा मीच माझा मित्र आहे. काही आपले सुखात दुःखात आपण आपल्याकडे लक्ष द्यायचं आणि स्वतःला लक्ष द्या, स्वतःवर प्रेम करा. नाही ते आत्ता काय माझा उपयोगच नाही आहे, आधी मी हे करत होते तो करत होते, आता काय मला होतच नाही. नाही, मला होत होतं तेव्हा सगळं केलं की. त्यामुळे स्वतःवरचं प्रेम, आदर कधी कमी करू नका. मला होत होतं तेव्हा मी केलंय सगळं, आता जे काही होते तर अजूनही करतेच आहे. त्यामुळे स्वतःला कायम काहीतरी चांगल्याप्रमाणे एसेस करा. नाही ते आता माझा उपयोग नाही, आता मी काय म्हणजे घराचे कोपऱ्यात ठेवलेले पोतेसारखे आहे असं मी बोलताना ऐकले बायकांनी. असं काही नाही आहे. एक म्हणजे पहिलं तुम्ही तुम्हाला स्वतःवर प्रेम करा, तेव्हा बाकीचे लोक आणि जग तुमच्यावर प्रेम करते. तुम्ही तुम्हाला रेस्पेक्ट दिला नाही, प्रेम केला नाही की बाकी कोणी प्रेम करणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि रोज काहीतरी नवीन शिकत राहावा. नाही तर असं म्हणू नका आता काय शिकायचं, आयुष्यभर एवढं शिकलो की नाही.
रोज काहीतरी नवीन शिका. शक्य असलं की तुम्हाला येत असलेला दुसऱ्याला शिकवत जावा. अहो काही नाही, तुम्ही अडाणी असाल, तुम्हाला 1 ते 10 अंक येतात, ते 1 ते 10 अंक न येणाऱ्याला शिकवा. अहो तुम्हाला बाकी काही येत नाही, तुम्ही उत्तम प्रकारे लोणची करता, पुरणपोळ्या बनवता, तर शिकवा बाकीच्यांना. त्यामुळे आपल्याला येत असलेलं दुसऱ्याला शिकवत जावा. आणि हे जग सुंदर आहे म्हणून एक्सेप्ट करा, आणि आहेच, सुंदर आहे. आणि माझा मित्र किंवा माझी मैत्रीण मी आहे, त्यामुळे बाकी कोणाकडे जास्त आपण लक्ष द्यायची गरज नाही. का म्हणजे आपलं वय झाल्यावर बाकी लोकांचंही आपल्याकडे बघणं जरा बदलते, हे मी बऱ्याच लोकांकडनं ऐकले. का आपल्याकडनं आता काही उपयोग नसतो, म्हणजे शारीरिक असेल किंवा फायनान्शियली असेल, तुम्ही काही कामाचे नाहीत आता थोडक्यात, म्हणून तुमच्याकडे त्यांचं बघण्याचं दृष्टिकोन बदललेला असेल, पण तुमचं तुमच्याकडे बघण्याचं दृष्टिकोन चांगलंच असायला पाहिजे, तर आपोआप बाकीचे लोक पण तुम्हाला रिस्पेक्ट देतात. आणि जे काही आपल्याला येते कळते हे आपण लोकाला शिकवत जायचं. हा व्हिडिओ का नाही तुमचे सगळे मित्र मैत्रिणींबरोबर शेअर करा, म्हणजे प्रत्येकानं माझं वय झालं, 50शी ओलांडली, 60शी ओलांडली म्हणायचं नाही, छानपैकी जगायचं. आत्ता आपलं येणारं जग हे 50शी पुढचेच जास्त असणार आहेत, नंतर 60चे पुढच्यांचा नंबर जास्त असणार आहे. त्यामुळे आपण हॅपी आनंदी असलो का नाही, आपला पूर्ण जग आनंदी राहणार आहे. Have a good day.